नमस्कार. पोट फुगणं किंवा गॅसेस होणं ही फार कॉमन समस्या आहे, ज्यामुळे एक अस्वस्थपणा येतो, बेचैनी होते आणि क्वचित पोट खूप दुखतं. सध्या तर अगदी दहा पैकी सहा सात जणांना वारंवार पचनाशी संबंधित काही ना काही तक्रारी होतच असतात आणि त्यातही जास्त प्रमाण असतं ते पोटफुगी किंवा गॅसेसचं. खरं तर उत्तम पचनशक्ती हा आरोग्याचा सगळ्यात महत्त्वाचा आधार आहे. जेव्हा अग्नी किंवा पचनशक्तीमध्ये बिघाड होतो तेव्हा अशा समस्या निर्माण होतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोटफुगी किंवा गॅसेस होण्याची महत्त्वाची कारणं, लक्षणं आणि सगळ्यांसाठी उपयोग उपयोगी असलेले पाच महत्त्वाचे उपाय. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे शास्त्रीय सिद्धांत आधुनिक जीवनशैलीशी कसे जोडून घेता येतील या संदर्भातली शास्त्रीय माहिती पाहत असतो. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून प्रॅक्टिसमध्ये आलेले माझे अनुभव आणि आयुर्वेदाचा अभ्यास यांची सांगड घालून खराखुरा आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याचं हे चॅनल म्हणजे एक मिशन आहे. या आरोग्य यात्रेमध्ये तुम्हीही सहभागी व्हा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सर्वात आधी पाहूया की गॅसेस का होतात किंवा पोट का फुगतं. त्यातलं पहिलं कारण आहे आहार, म्हणजे खाण्यातले चुकीचे पदार्थ. मैदा, मांसाहार, खूप गोड पदार्थ, खूप जड पदार्थ आणि अल्ट्रा प्रोसेस्ड रेडीमेड फूड यामुळे अग्निमांद्य होतं, पचन बिघडतं आणि या पदार्थात असलेल्या जास्तीच्या साखरेमुळे, तेलामुळे किंवा मिठामुळे पचन संस्थेमधलं वातावरण बिघडतं, ज्याला आधुनिक शास्त्रात म्हणतात गट health. या सगळ्या पदार्थांमुळे आतड्यामध्ये बॅड बॅक्टेरियांची वाढ होते, पचनासाठी आवश्यक असलेले गुड बॅक्टेरिया कमी होतात आणि त्यामुळे अनावश्यक गॅसेस तयार होतात आणि पोट फुगतं. खाण्यात खूपच कोरडे पदार्थ असले तर त्यामुळे पचन संस्थेमधला वात वाढतो आणि गॅसेस होतात. जसं बेकरीचे पदार्थ, फरसाण, नमकीन, जंक फूड आणि विकतचे तळलेले पदार्थ सुद्धा पचन बिघडवतात. कारण नंबर दोन, भोजनविधी म्हणजे खाण्याच्या वेळा आणि पद्धती. आयुर्वेदामध्ये भोजनविधीचं फार सुंदर आणि विस्तृत वर्णन केलेलं आहे. जेवताना अन्न ताजं असावं, गरम असावं, खूप भरभर किंवा खूपच सावकाश जेवू नये, खूप गप्पा मारू नये. या सगळ्या गोष्टींमुळे अन्नाबरोबर भरपूर हवा जाते पोटात आणि ज्यामुळे पोट फुगू शकतं. म्हणून जेवताना सावकाश आणि एकाग्र होऊन जेवावं. तन मना भुंजीत असा आयुर्वेदाचा नियम आहे. कारण तुम्ही कितीही चांगलं जेवण घेतलं तरी ते घेताना जर तुमचं लक्षच जेवणाकडे नसेल, तुम्ही सतत फोनकडे, टीव्हीकडे पाहत असाल, व्यग्र असाल तर त्याचा दुष्परिणाम पचनावर होतो, हे अगदी शंभर टक्के. आपण म्हणतो ना, eating everything but digesting nothing.
तर जेवावं कसं यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. ही कन्सेप्टच फार सुंदर आहे. तन मना भुंजित हे सूत्र मला फार आवडतं. तर या संदर्भातला हा जो व्हिडिओ आहे तो न-, सर्वांनी नक्की पहा. आता कारण नंबर तीन ते आहे बद्धकोष्ठ किंवा मलावरोध. बैठी जीवनशैली, खाण्यातले चुकीचे पदार्थ, व्यायामाचा अभाव आणि वाढलेलं वय अशा बऱ्याच कारणांमुळे मलावरोध होतो. पोट साफ राहत नाही आणि मग अपचन किंवा गॅसेस होतात. भूक नसताना जेवणे, वारंवार खात राहणे यामुळे सुद्धा पोट साफ राहत नाही आणि त्याचं बाय प्रॉडक्ट किंवा साईड इफेक्ट म्हणजे गॅसेस. पोट साफ का होत नाही या विषयावर सुद्धा आपण नुकताच एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. तर ही झाली गॅसेस होण्याची सामान्य कारणं. काही आजारांचा किंवा औषधांचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा ही लक्षणं दिसू शकतात. कुठल्याही कारणानं पोटातला वात किंवा कोरडेपणा वाढला की पोट फुगतं, पोटात जडपणा येतो आणि कधी कधी छातीत, पाठीत सुद्धा असह्य वेदना होतात. अगदी जीव घाबरण्या इतक्या वेदना गॅसेसमुळे होऊ शकतात. छातीत दुखणाऱ्या बऱ्याच पेशंटच्या बाबतीत गॅसेस हे एक महत्त्वाचं कारण असतं. अपचन, त्यामुळे होणारे गॅसेस, त्यामुळे फुगणारं पोट हे चक्र जर थांबवायचं असेल तर निदान परिवर्जन अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्या कारणांमुळे किंवा जीवनशैलीतल्या, आहारातल्या ज्या चुकांमुळे तुम्हाला हा त्रास होतोय त्या चुका टाळणे हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय आहे. आहारात, जीवनशैलीमध्ये स्वतः सुधारणा न करता फक्त औषधांवर अवलंबून राहणं किंवा रेडीमेड सोल्युशन शोधत राहणं हे फार कॉमन झालंय. पेशंट्सचा असा एक समज किंवा आग्रह असतो की डॉक्टरांच्या औषधांनीच मला पूर्ण बरं वाटायलाच हवं, पण नेहमी किमान चाळीस पन्नास टक्के भाग हा पेशंटच्या सवयींचा, त्यांच्या जीवनशैलीचा असतो. त्यात सुधारणा केली तरच कुठलाही आजार मुळापासून बरा होतो. औषधं किंवा डॉक्टरांचा सल्ला हा तुम्हाला मदत करण्यासाठी आहे. कुठल्याही आजाराचं पूर्ण रिव्हर्सल हवं असेल तर पेशंटला सातत्यानं योग्य ते प्रयत्न किंवा सुधारणा करायलाच हव्यात. असो, आता पाहूया असे पाच उपाय ज्यामुळे गॅसेस, अपचन किंवा पोटफुगी या तक्रारी कमी होतील. उपाय नंबर एक, काढा किंवा कषाय. सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी तुम्ही हा काढा पिऊ शकता. त्यासाठी दालचिनी, जिरे, ओवा, धणे, बडीशोप, सुंठ असे पाचक मसाले घ्यावे. यापैकी एक किंवा एकापेक्षा जास्त औषधं दोन कप पाण्यात रात्री भिजवून ठेवावी. सकाळी हे पाणी उकळावं, एक कप उरवावं आणि गाळून गरम असतानाच हा काढा प्यावा. यातली सगळी औषधं आहेत ती अग्निदीपन, पाचन करणारी आणि वात अनुलोमन करणारी आहेत. चहाच्या ऐवजी हा काढा हा दिवस सुरू करण्यासाठी तुमचा अगदी चांगला ऑप्शन आहे.
Arham Ayurvedच्या प्रेक्षकांना आपला हा herbal टी किंवा अरह-, अर्हम कषाय चांगला परिचित आहे. असंख्य प्रेक्षक रोज या herbal टीची ऑर्डर करतात. या herbal टीमध्ये आता सांगितली ती मसाल्याची सगळी औषधं आहेतच आणि त्याबरोबर गुळवेल, अश्वगंधा, सुंठ, गवती चहा, तुळस अशी सुद्धा अनेक औषधं आहेत. जर तुम्हाला रोज ताजा काढा करणं शक्य नसेल तर herbal टी आजच तुम्ही ऑर्डर करा. अगदी दोन ग्रॅम एवढीच पावडर एक कप पाण्यात उकळून सकाळी तुम्ही उपाशी पोटी पिऊ शकता. अ, पचन सुधारण्याबरोबर याचे इतर अस-, अनेक म्हणजे असंख्य फायदे होतात. तर हा झाला पहिला उपाय. आता उपाय नंबर दोन, जेवणाच्या वेळा. मी वारंवार सांगत असते की सकाळी दहा ते दोन हा पित्ताचा काळ आहे. याच काळात शरीरात पाचक स्रावांची निर्मिती होते आणि त्यांची जी आवश्यक लेवल असते ती योग्य प्रमाणात याच काळात असते. म्हणून तुमचं दुपारचं जेवण खरं तर दहा ते अकराच्या सुमारास व्हायला हवं. तुम्ही सकाळी उपाशीपोटी काढा आणि त्याबरोबर काळ्या मनुका, दोन चार भिजवलेले बदाम, खजूर असे ड्रायफ्रुट्स थोड्या प्रमाणात खाऊ शकता आणि डायरेक्ट साडेनऊ दहाच्या सुमारास ताजं गरम जेवण घ्यायचं. तर पित्ताच्या काळात म्हणजे दुपारी दोनच्या आधी त्याचं पचन चांगलं होतं. तुम्ही दुपारी दीड दोन नंतर जेवत असाल तर पित्तदोषाचा काळ निघून जातो आणि जे काही तुम्ही खाता त्याचं योग्य पचन होत नाही, त्यामुळे बॅड बॅक्टेरिया तयार होतात आणि गॅसेस तयार होतात. आणि संध्याकाळच्या जेवणाची योग्य वेळ काय, तर सूर्यास्ताच्या सुमारास. विशेषतः चाळीशी नंतर सगळ्यांनी या वेळा आवर्जून पाळायला हव्यात. आपण अजून सुद्धा, अ, ब्रिटिशांचं अंधानुकरण करत असल्यामुळे सगळ्या ऑफिसेसमध्ये, कंपन्यांमध्ये लंच आवर असतो तो दुपारी एक ते दोन नंतर. सकाळचा नाश्ता ही खरं तर युरोपियन देशांमधली पद्धत आहे, कारण तिथे वर्षभर थंड हवामान असतं, खूप भूक लागते, म्हणून सकाळी ब्रेकफास्ट ही कन्सेप्ट आहे. पण हे लोक संध्याकाळी सुद्धा लवकर जेवतात, तिथे रात्र मोठी असते, म्हणून सकाळी उठल्यानंतर त्यांना खूप भूक लागते. हे लक्षात न घेता आपल्याकडच्या हवामानात सुद्धा ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर ही पद्धत रूढ झालेली आहे. शेतकरी वर्गात मात्र अजून सुद्धा सकाळचा नाश्ता नसतो. डायरेक्ट नऊ दहा वाजता जेवण करून शेतकरी कामाला लागतात. आपल्या हवामानासाठी, आपल्या भौगोलिक परिस्थितीसाठी हीच वेळ अगदी योग्य आहे. दुपारी जेव्हा लंच आवर असतो तेव्हा तुम्ही काय खाऊ शकता मग त्याऐवजी, जेवणाऐवजी तर मखानं, मखाने, ताजे ताक, एखादं फळ किंवा शिजवलेले मूग यापैकी पचायला हलका असलेला एखादा पदार्थ खाऊ शकता. म्हणजे तुमचं संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळपास होऊ शकतं. जर या वेळा पाडल्या, पाळल्या तर पचनाच्या कुठल्याही तक्रारीच होणार नाहीत. आता उपाय नंबर तीन, काही पाचक औषधं, जसं पुदिना, आलं, जिरं, ओवा, लसूण ही पाचक औषधं आहेत. म्हणून आपल्या सगळ्या स्वयंपाक पद्धतीमध्ये याचा समावेश फार खुबीनं केलेला आहे. वारंवार ज्यांना गॅसेस, अपचन होतं त्यांनी जेवणापूर्वी आल्याचा साधारण अर्धा इंच तुकडा घ्यावा, तो खिसावा आणि त्यावर चिमूटभर काळं मीठ किंवा सेंधव टाकावं आणि हे मिश्रण खाऊन त्यावर थोडंसं गरम पाणी प्यावं.
नंतर पाच सात मिनिटांनी जेवण करावं. यामुळे पचन सुधारतं, गॅसेस होत नाहीत, भूक चांगली लागते. असाच उपयोग आलं आणि पुदिन्याची चटणी यांचाही होतो. चटणीसारखे प्रकार पाचक म्हणून आपल्या भारतीय ताटात समाविष्ट केलेले आहेत. ही चटणी जी आहे ती खास आपली भारतीय स्पेशालिटी आहे. अगदी थोड्या प्रमाणात वाढलेला हा पदार्थ आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जसं जवस, कारळे, तीळ, शेंगदाणे यांच्या चटण्यात त्या स्निग्धपणा आणि न्यूट्रिशन देतात. पुदिना, लसूण, आले यांचा वापर केला तर पचन सुधारतं. कढीपत्त्याची चटणी सुद्धा खूप गुणकारी आहे आणि हीच कन्सेप्ट आयुर्वेदामध्ये औषधांसाठी सुद्धा वापरली जाते. काही पाचक औषधं जेवताना घेतली म्हणजे प्रत्येक घासाबरोबर तोंडी लावण्यासारखा त्याचा वापर केला तर पचनासाठी खूप मदत मिळते. आपलं Arham Ayurvedचं असंच पाचक चूर्ण आहे, ते जेवताना चटणीसारखं तोंडी लावावं. साधारण अर्धा चमचा पाचक चूर्ण आणि थोडंसं तूप एकत्र करावं. जेवताना हे ताटातच घ्यावं आणि चटणीप्रमाणे दोन चार घास झाल्यावर हे जे मिश्रण आहे ते तोंडी लावावं. या पाचक चूर्णामध्ये ग्रंथोक्त अशी खूप औषध आहेत. सुंठ, पिंपळी, लवंग, दालचिनी, जिरे, ओवा, अश्वगंधा, गोखरू, ज्येष्ठमध अशी जवळजवळ पंचवीस एक औषधं या चूर्णामध्ये आहेत. हे चूर्ण चवीला किंचित तिखट आणि चटपटीत असतं, त्यामुळे तोंडाला चव येते, पचनाला खूप फायदा होतो. फक्त हे किंचित तिखट आणि खारट असल्यामुळे ज्यांचं बीपी खूप वाढलेलं असतं त्या पेशंट्सनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच हे पाचक चूर्ण घ्यावं. तुम्हाला जर या चूर्णाची ऑर्डर करायची असेल तर आपला हा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहीत आहेच, यावर फक्त एक मेसेज करा. हा झाला तिसरा उपाय, पाचक औषध. आता उपाय नंबर चार, शुद्ध तूप. जेव्हा वातदोष वाढलेला असतो शरीरात आणि पचन संस्थेमध्ये कोरडेपणा असतो तेव्हा गॅसेस होतात, पोट फुगतं. अशा वेळी स्निग्धपणा हवा असतो. आणि बरेचदा पेशंट काय करतात, अपचन, गॅसेस झाले तरी कोणीतरी सांगितलंय म्हणून किंवा चांगलं असतं म्हणून भरपूर सॅलड्स किंवा स्प्राउट्स खातात, ज्यामुळे आणखी कोरडेपणा आणि गॅसेस होतात. याऐवजी कसा आहार हवा तर स्निग्ध, उष्ण आणि द्रव, म्हणजे मुगाचं सूप आणि त्यामध्ये घरचं तूप किंवा मऊ खिचडी आणि त्यामध्ये तूप. घरच्या तुपामुळे काय होतं तर एक लुब्रिकेशन होतं, पचन संस्थेला स्निग्धपणा येतो, पोट साफ होतं, गॅसेस कमी होतात. तुम्ही जर सकाळी उपाशी पोटी काढा किंवा कषाय घेणार असाल तर त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊ शकता. जेवताना सुद्धा भाकरी असेल तर त्याबरोबर तूप घ्यायला विसरू नका. रात्री झोपण्यापूर्वी एक कप गरम पाण्यात एक चमचा घरचं तूप हा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे, ज्यामुळे पचन सुधारतं. सकाळी किंवा रात्री मनुकांचं सूप आणि त्याबरोबर घरचं तूप हे अगदी आयडियल कॉम्बिनेशन आहे पचनाच्या सगळ्या तक्रारींमध्ये.
जर तुम्हाला तुपाच्या शुद्धतेची खात्री नसेल किंवा तुम्ही घरी तूप बनवत नसाल तर लाकडी घाण्यावर बनवलेलं बदामाचं किंवा तिळाचं तेल हा जास्त चांगला ऑप्शन आहे. सध्या तर दूध आणि तुपातली भेसळ किंवा त्यांच्या शुद्धतेची खात्रीच नसल्यामुळे मी बऱ्याच पेशंट्सना तुपाऐवजी लाकडी घाण्यावर बनवलेली बदामाचं किंवा तिळाचं तेल घ्यायला सांगते. याचे रिझल्ट्स अप्रतिम आहेत, कारण बदाम किंवा तीळ हे वाताचे शत्रू आहेत, वाताचे समूळ नाश करणारे आहेत. म्हणून ज्यांना खूपच जुनाट तक्रारी आहेत त्यांनी असे तेल पोटातून घेण्यासाठी वापरायला हवं. विशेषतः वृद्धांसाठी खूप चांगला ऑप्शन आहे. त्यामुळे त्वचा, केस, डोळे, स्मरणशक्ती आणि पचन अशा सगळ्यांमध्ये सुधारणा होते. आता उपाय नंबर पाच, स्नेहन, स्वेदन आणि पंचकर्म. जेव्हा वात वाढलेला असतो तेव्हा आयुर्वेदानुसारचा महत्वाचा उपचार म्हणजे स्नेहन आणि स्वेदन. स्निग्धपणा हा पोटातून आणि बाहेरून सुद्धा हवा. पोटां पोटातून घेण्यासाठी आपण पाहिलं तसं तूप किंवा शुद्ध तेल घ्यावं आणि जेव्हा पोटफुगी होते, गॅसेस होतात, तेव्हा पोटावर बाहेरून लावण्यासाठी शुद्ध तिळाचं तेल वापरावं. रोज रात्री झोपण्यापूर्वी तिळाचं तेल थोडं कोमट करून नाभीच्या आसपास गोलाकार चोळावं. हे झालं स्नेहन. आणि वाढलेला वात कमी करण्यासाठी गरम पाण्याच्या पिशवीनं किंवा ओव्याच्या पुरचुंडीनं पोट शेकावं, हे झालं स्वेदन. अर्थात खूप जुनाट तक्रारी असतील, कुठल्याही औषधांनी किंवा घरगुती उपायांनी कमी होत नसतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं योग्य पंचकर्म करायला हवं. या तक्रारीसाठी बस्ती हे पंचकर्म सर्वात उत्तम, कारण पोट फुगतं तेव्हा काय होतं की वाताची गती प्रतिलोम झालेली असते, म्हणजे उलट्या दिशेने वात शरीरात साचून राहिलेला असतो, त्यामुळे पोट, छाती, पाठ दुखत असते, भयंकर अस्वस्थपणा आलेला असतो. अशा वेळी वाताची दिशा किंवा गती योग्य दिशेनं करण्यासाठी बस्तीसारखा उपचारच नाही, फक्त तो अनुभवी अशा वैद्यांच्या सल्ल्यानेच करायला हवा, हे खूप महत्वाचं. पंचकर्माविषयी मी नेहमी सांगत असते, पण सध्या मला काळजी वाटते ती पंचकर्म या नावाखाली केल्या जाणाऱ्या अशास्त्रीय उपचारांची. म्हणून पंचकर्म करण्यापूर्वी अनुभवी तज्ज्ञांचा सल्ला घ्या हे मी वारंवार सांगत असते. असो, तर हे झाले पाच उपाय ज्यामुळे अपचन, पोटफुगी आणि गॅसेस या तक्रारी नक्की कमी होतील. पहिला herbal टी किंवा काढा, दुसरा जेवणाच्या योग्य वेळा, तिसरा काही पाचक औषधं किंवा आपलं पाचक चूर्ण, चौथा आहे शुद्ध तूप किंवा बदामाचं तेल आणि पाचवा उपचार म्हणजे योग्य पंचकर्म. किरकोळ वाटणाऱ्या या तक्रारींकडे दुर्लक्ष न करता जीवनशैलीत, आहारात योग्य त्या सुधारणा आणि आता पाहिलेले पाच उपाय यांचा अवलंब केला तर पुढचे बरेच कॉम्प्लिकेशन्स कमी होतील.
आशा आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना उपयोगी वाटली असेल. खरं तर बऱ्याच जणांना अशा शास्त्रीय माहितीची गरज असते, म्हणूनच ही माहिती अधिकाधिक जणांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण आपल्या चॅनलचा मूळ उद्देश आहे अधिकाधिक जणांपर्यंत आयुर्वेदाचं शास्त्रीय ज्ञान पोहोचवणं हाच. या आरोग्य यात्रेत तुमचा सहभाग हवाच. तुमच्या कमेंट्सची, तुमच्या प्रतिसादांची आम्ही नेहमीच वाट पाहत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.